Ram आणि Ravan yudh जवळ येत असताना प्रभू रामाने लक्ष्मण, सुग्रीव, हनुमान व वानरसेनेच्या प्रमुखांना एकत्र बोलावले. राम म्हणाले, रावणावर विजय मिळवण्यासाठी फक्त शस्त्र नाही, तर शास्त्रसुद्धा आवश्यक आहे. आपल्याला भगवान शंकराची कृपा आवश्यक आहे. म्हणून मी रामेश्वर येथे शिवलिंगाची स्थापना करून विधिपूर्वक यज्ञ करण्याचा संकल्प करत आहे. सगळ्यांनी एकमुखाने अनुमोदन दिले. यज्ञाची तयारी सुरू झाली. परंतु एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहिला. यज्ञासाठी योग्य पुरोहित कोण असणार? राम म्हणाले, यज्ञ अत्यंत पवित्र असतो. त्यासाठी विद्वान, वेदशास्त्रसंपन्न, निष्पक्ष आणि शुद्धाचार्य आवश्यक आहे. आपल्यात असा कुणी आहे का? जांबुवंत, वानरसेनेतील सर्वात वयोवृद्ध व विद्वान योद्धा, विचारमग्न झाले. काही वेळाने त्यांनी उत्तर दिले, प्रभू, हा प्रस्ताव आश्चर्यकारक वाटेल, पण माझ्या मते यज्ञासाठी सर्वात योग्य पुरोहित रावणच असेल. सगळीकडे क्षणभर शांतता पसरली. लक्ष्मण चकित होऊन म्हणाले, ज्याच्याशी आपण युद्ध करायचं आहे त्यालाच आपण आपल्या यज्ञाचा आचार्य करणार? जांबुवंत उत्तरले, हो. रावण म्हणजे राक्षसांचा राजा असला तरी तो महापंडित, वेदवेत्ता, शिवभक्त आहे. तो यज्ञाच्या प्रत्येक विधीचा गाढा अभ्यासक आहे आणि एक यज्ञकर्ता म्हणून त्याची योग्यता नाकारता येणार नाही. प्रभू श्रीराम मनात विचार करू लागले. त्यांना जांबुवंताचे शब्द पटले होते. हा यज्ञ केवळ विजयासाठी नाही, तर धर्मस्थापनेसाठी आहे आणि धर्मासाठी शत्रूचे सुद्धा ज्ञान स्वीकारावे लागते. जांबुवंत, तू जा, रावणापर्यंत माझा निरोप पोहोचवा. विचार करा, तो यज्ञासाठी तयार होईल का? जांबुवंताने नम्रपणे मान डोलावली आणि रावणाच्या दिशेने प्रस्थान केले. रस्ता खडतर होता. समुद्र ओलांडून युद्धपूर्वी वातावरणात एका शत्रूच्या दुसऱ्या शत्रूच्या दरबारात जाणे ही धाडसी गोष्ट होती. पण हे सर्व धर्मकार्यासाठी धाडस आवश्यक असते. लंकेच्या सुवर्णमहालात रावण आपल्या मंत्र्यांबरोबर युद्धतयारीबद्दल चर्चा करत होता. तेव्हाच द्वारपालांनी जांबुवंताच्या आगमनाची वार्ता रावणाला दिली. रावण म्हणाला, वानरसेनेचा वृद्ध योद्धा इथे का आला असेल? त्याला आत घेऊन या. जांबुवंत हात जोडून रावणासमोर उभे राहिले. रावणाने आदरपूर्वक त्यांना आसन प्रदान केले. रावण म्हणाला, सांग जांबुवंत, काय कार्य आहे तुझे? तेव्हा जांबुवंत म्हणाला, प्रभू राम यज्ञ करणार आहेत. त्यासाठी योग्य आचार्य शोधताना आम्हाला आपले नाव पुढे आले. प्रभू राम आपल्याला यज्ञासाठी निमंत्रण पाठवत आहेत.
हे सर्व ऐकून रावण काही क्षण गप्प राहिला आणि म्हणाला, रामाने मला यज्ञासाठी आमंत्रित केले. तो माझा शत्रू आहे, पण धर्मकार्य हे वैयक्तिक द्वेषापेक्षा मोठं असतं. मी त्याच्या यज्ञाचा आचार्य होईन, कारण तो शिवभक्त आहे आणि शिवाचे यज्ञ विफल होऊ देणे हे माझ्या धर्मवचनाला हराम आहे. जांबवंत हे ऐकून भारावले. रावणाचा हा धर्मनिष्ठ निर्णय त्यांच्या मनातल्या संशयाला उत्तर होता. मी उद्या प्रभू रामाकडे येईन, पण एक आचार्य म्हणून, रावण म्हणून नव्हे. असे म्हणून रावणाने त्यांचे स्वागत केले आणि जांबवंतांना निरोप दिला. रावणाने आपली पुरोहित वेशभूषा तयार केली. त्याचे मुकुट, रत्न, युद्धवस्त्र एका कोपऱ्यात ठेवले. त्याने ब्राह्मण धर्मानुसार व्रत केले, स्नान केले आणि जगसुद्धा केले. सभेतील काही सभासद हे सर्व बघून चकित झाले, कारण त्यांनी हा असा रावण कधीच बघितला नव्हता. रामेश्वरात दुसऱ्या दिवशी यज्ञाच्या मंडपात जय्यत तयारी सुरू होती. प्रभू श्रीराम ध्यानस्थ होते. तेव्हाच दूरवरून रथगर्जना ऐकू आली. लक्ष्मण व हनुमान तयार झाले, परंतु प्रभू श्रीरामाने त्यांना थांबवले. तो आपला शत्रू नसून आजचा आपला पुरोहित आहे. त्याचे स्वागत योग्य रीतीने झाले पाहिजे. रावण आपल्या तेजस्वी स्वरूपात भगव्या वस्त्रांमध्ये हातात यज्ञसूत्र घेऊन आला होता. प्रभू श्रीराम उभे राहिले आणि रावणाला त्यांनी अभिवादन केले. रावणाने सुद्धा नतमस्तक होऊन प्रभू श्रीरामांचा यज्ञ आरंभ करण्याचा संकल्प केला. रावण म्हणाला, मी इथे अहंकारासाठी नाही तर धर्मासाठी आलो आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रावण यज्ञाच्या तयारीला लागला. यज्ञकुंडाची जागा मोजली, भूमी शुद्ध केली, मंत्रोच्चार करून दिशांचे आवाहन केले. त्याचं लक्ष प्रत्येक तपशिलावर होतं. तांदूळ, कुशा, समिधा, घृत, अक्षता, जल यज्ञामध्ये कोणतीही त्रुटी राहणार नाही याची त्याने बरोबर खात्री करून घेतली. प्रभू रामाने रावणाचं प्रत्येक काम बघितलं आणि लक्ष्मणाला म्हणाले, शत्रू असला तरी यज्ञाच्या वेळी तो केवळ धर्मपुरुष आहे. रावण यज्ञाच्या तयारीदरम्यान सीतेचा विचार करत होता. त्याने ठरवले की यज्ञात सीतेची उपस्थिती आवश्यक आहे, कारण पत्नीच्या सहवासाविना यज्ञाची पूर्णता होत नाही. तो आपला अहंकार बाजूला ठेवून सीतेला भेटायला निघाला. सीता अशोक वाटिकेच्या एका बाजूला ध्यान करत बसली होती. रावण तिच्या समोर जाऊन नम्रपणे झुकला. तो म्हणाला, सीते, राम यज्ञ करत आहे. तू त्याची पत्नी आहेस. तुझी उपस्थिती तिथे आवश्यक आहे. मी आचार्य म्हणून तुझं निमंत्रण करत आहे. हे बघून सीता आश्चर्यचकित झाली. हा तोच रावण आहे का? तिला विश्वास बसत नव्हता.
पण त्याच्या स्वरात कोणताही अभिमान नव्हता, फक्त धर्मनिष्ठा होती. रावण पुढे म्हणाला, आज मी एक राजा नाही, मी एक ब्राह्मण आहे आणि एका ब्राह्मणाच्या नात्याने मी तुला आशीर्वाद देतो. अखंड सौभाग्यवती भव. रावणाने हे शब्द म्हणताच सीतेच्या डोळ्यात अश्रू आले आणि तिने डोळे मिटून होकारार्थी मान हलवली. रावण तिथून शांतपणे निघून गेला. त्याच्या मनात एक विलक्षण समाधान होतं, कारण त्याने शत्रूच्या पत्नीला शाप नव्हे तर आशीर्वाद दिला होता. रात्री रावण यज्ञाच्या अंतिम टप्प्याची चाचणी घेत होता. हनुमानाने त्याला समिधा आणून दिली. लक्ष्मणाने कुंडाभोवती फुलं सजवली आणि भगवान श्रीराम हे ध्यानस्थ बसले होते. पुढची सकाळ झाली आणि रावणाने यज्ञाला सुरुवात केली. रावण यज्ञकुंडासमोर ब्राह्मण वेशात, कपाळावर टिळक, हातात कमंडलू आणि मंत्रपाठासाठी ग्रंथ घेऊन बसला होता. प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान, जांबुवंत आणि अन्य वानरसेना यज्ञात सहभागी झाली होती. रावणाने मंत्रोच्चाराला सुरुवात केली आणि एक एक आहुती अग्नीत अर्पण करत होता. कुंडातून धुराचे लोट आकाशात उडत होते. माता सीतेने दीप धारण केले आणि आहुती द्यायला सुरुवात केली. तेव्हा रावण म्हणाला, पत्नीच्या सहवासाशिवाय यज्ञ अपूर्ण असतो. सीतेच्या उपस्थितीमुळे तुमचा यज्ञ सिद्धीस जात आहे. प्रभू श्रीरामांनी रावणाच्या शब्दांना मान्यता दिली. शेवटची आहुती टाकल्यावर रावण म्हणाला, ओम शांती शांती शांती. त्यांनी यज्ञ पूर्ण झाल्याची घोषणा केली. तेवढ्यात हनुमान शिवलिंग घेऊन आला, जे त्याने कैलासावरून आणले होते. प्रभू श्रीरामांनी त्या शिवलिंगाकडे बघितले आणि ते शिवलिंग रावणाच्या हाती दिले. रावणाने दोन्ही हाताने ते शिवलिंग पकडले आणि डोळे मिटून तो म्हणाला, ओम नमः शिवाय. जगतपते, या भूमीवर तुझी स्थापना होवो, जिथे भक्ती आणि धर्म कायम राहील. ते शिवलिंग रावणाने प्रभू श्रीरामाच्या सांगण्यावरून स्थापन केले, जे आजसुद्धा rameshwaram jyotirlinga म्हणून ओळखले जाते. प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी नमस्कार केला. हनुमानाने त्या ज्योतिर्लिंगाची पूर्ण परिक्रमा केली. रावणाने शेवटचा अभिषेक केला आणि म्हणाला, आज मी राजा म्हणून नव्हे तर आचार्य म्हणून कार्य केले आहे. हे शिवशंकर, मला योग्य मार्गावर चालण्यासाठी बळ दे. यज्ञाची पूर्णता झाल्यावर आचार्य रावण समाधानी होता. त्याने आपले हात जोडले आणि प्रभू श्रीरामांकडे बघितले.
प्रभू श्रीराम यज्ञवेदीसमोर उभा राहिले. त्यांच्या डोळ्यात कृतज्ञता होती. ते म्हणाले, आचार्यवर्य, तुमच्या मार्गदर्शनाने हा यज्ञ यशस्वी झाला. आम्ही आपल्यावर ऋणी आहोत. कृपया करून योग्य अशी दक्षिणा तुम्ही स्वीकारावी. रावण क्षणभर गप्प बसला. त्याने डोळे मिटले, एक खोल श्वास घेतला आणि मग म्हणाला, राम, तू या युगाचा धर्मप्रतिष्ठापक आहेस. माझं आयुष्य अनेक चुकांनी भरलेलं आहे, परंतु आज मी जे केलं ते धर्मासाठी केलं. माझी एकच इच्छा आहे की जेव्हा कधी माझा अंत होईल तेव्हा तू माझ्या डोळ्यासमोर उभा राहावे. सर्वांची नजर स्तब्ध झाली. प्रभू श्रीरामसुद्धा क्षणभर मौनात गेले. नंतर त्यांनी उत्तर दिले, हे वर मी नक्की देईन. तुझा मृत्यूच नव्हे तर तुझ्या मोक्षासाठी मी साक्षी राहणार आहे. रावणाने डोळे उघडले. त्याच्या चेहऱ्यावर विलक्षण समाधान उमटलं. राम, माझं जीवन अनेक अपराधांनी भरलेलं असेल, परंतु आजच्या या क्षणाने माझ्या आत्म्याला शांती दिली आहे. पुढे जाऊन काही दिवसांनी युद्धाचे दिवस सुरू झाले. रावण रणभूमीत उतरला, परंतु आता त्याच्या हृदयात अहम नव्हता, फक्त एक समर्पण होतं. आणि अखेरच्या क्षणी जेव्हा प्रभू श्रीरामांचा बाण त्याच्या पोटात वेध घेत होता, तेव्हा त्याने शेवटची नजर प्रभू श्रीरामांवर टाकली. प्रभू श्रीराम त्याच्यासमोर उभे होते, पूर्ण शांततेने, जणू वचनपूर्ती करत होते. रावणाचा अंत झाला, पण त्याचा अध्याय संपला नव्हता. तो रामायणात एक अद्वितीय स्थान मिळवून आचार्य रावण म्हणून अमर झाला. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना बघण्यासाठी शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.